दक्षिणचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांना नई जिंदगी आणि घोडातांडा येथील मुस्लिम आणि बंजारा समाजाचा मोठा प्रतिसाद मिळाला.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नई जिंदगी आणि घोडातांडा इथं आयोजित जनसन्मान सभेला बंजारा आणि मुस्लिम समाजाचा मोठा प्रतिसाद लाभला. पवार यांनी या सभेत तालुक्याच्या विकासाच्या अपुऱ्या स्थितीवर गंभीर चिंता व्यक्त केली आणि प्रस्थापित राजकीय व्यवस्थेवर कठोर टीका केली. विकासाच्या संधी बाजूला सारून फक्त घराणेशाही आणि राजकीय स्वार्थाची पोषण झाली असं संतोष पवार यांनी आपल्या भाषणादरम्यान सांगितलं. तालुक्यात जाती धर्मावर आधारित राजकारण सर्रास सुरू आहे, यामुळे सामान्य माणसाच्या प्रगतीवर विपरीत परिणाम होत असल्याचं आणि राजकारण थांबवून विकासाच्या मुद्द्यावर चर्चा आणि काम होण्याची गरज आहे असं ठाम मत पवार यांनी यावेळी मांडलं. परिवर्तनासाठी वंचित बहुजन आघाडीला संधी द्या असं भावनिक आवाहन संतोष पवार यांनी केलं. सभेत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि मार्ग फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनीही समाजाच्या प्रगतीकरता आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी संतोष पवार यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. येणाऱ्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी विजय मिळवून विकासाचा नवा अध्याय सुरू करेल असा विश्वास लोकांमध्ये दिसून येत होता.